नमस्कार, मी Gitanjali Kekre group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
जोतिबा यात्रेत बुलेटची चोरी, दोन मोबाईल चोरट्यांना अटक करण्यात आली आहे. वाडी रत्नागिरी तालुका पन्हाळा येथील जोतिबा डोंगर येथून बुलेट मोटारसायकल चोरी प्रकरणी अज्ञात चोरट्याविरोधात कोडोली पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. निखिल शिवाजी बुने, राहणार दुकान गल्ली, भाऊकाईवाडा, मेन पेठ, राहणार वाडी रत्नागिरी यांनी कोडोली पोलिसात फिर्याद दिली आहे. निखिल बुने यांची बुलेट मोटरसायकल त्यांचे सासरे बाळकृष्ण रघुनाथ सांगळे, राहणार नवीन वसाहत, पाण्याच्या टाकीजवळ, वाडी रत्नागिरी, ज्योतिबा डोंगर येथे लॉक करून लावली होती. ती अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली. पुढील तपास पोलीस हवालदार हारुगडे करत आहेत. ज्योतिबा देवाचे दर्शनासाठी जात असलेल्या भाविकांच्या गर्दीतून मोबाईल चोरल्याप्रकरणी प्रमोद नागेश पुजारी व प्रदीप रामा वडर, राहणार शाहू कॉलनी, विचारेमाळ, कोल्हापूर या दोघांना कोडोली पोलिसांनी अटक केली आहे. याबाबतची फिर्याद कल्याण मुगटराव जाधव, राहणार दत्तनगर, खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यांनी कोडोली पोलीस ठाण्यात दिली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी, जाधव व त्यांचे मित्र हे चैत्र यात्रेकरिता ज्योतिबा डोंगरावर आले होते. त्यांचा मोबाईल एस टी बसमध्ये गर्दीत चढत असताना चोरीस गेला होता. याबाबतची फिर्याद त्यांनी कोडोली पोलिसात दिली होती. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार पुजारी व वडर यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांना अटक करून पन्हाळा न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना दोन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास पोलीस हवालदार परीट करत आहेत. ग्रुप ऑफ मीडियासाठी गीतांजली केकरे, वारणानगर.
मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.